नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 5 जुलै 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील काल तूर बाजारभावामध्ये बराचसा चढ उतार बघायला मिळालेला असून काही बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव स्थिरता तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव हलकेसे घसरलेले बघायला मिळालेले आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी आवक तुरीची आलेली होती 30 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 5800 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, 220 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी तूर बाजारभाव 6400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6800, तर सर्वसाधारण दर 6500. त्यानंतर बाजार समिती आहे उदगीर, 1000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 6910 रुपये, तर सर्वसाधारण दर 6640 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परळी वैजनाथ, जिल्हा आहे बीड. आवक आलेली होती या ठिकाणी 27 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6480 रुपये, तर सर्वसाधारण दर 6345 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड, 288 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6890, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, तूर गज्जर आवक आलेली होती 300 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6615 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6190 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर 183 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6651 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती 2705 क्विंटलची. कमीत कमी दर निघालेले आहे 6370 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त दर 6660 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो 786 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6490 रुपये. त्यानंतर अमरावती आवक आलेली होती 1779 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6795 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे या ठिकाणी आवक मित्रांनो कमी झालेली आहे. जवळपास 25 क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर 5025 रुपये, सर्वसाधारण दर होते 5500 रुपये, तर जास्तीत जास्त दर 5645 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो आर्वी, 240 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 6450 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव आर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 6710 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे चिखली, 83 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर 5645 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे विदर्भातील नागपूर, या ठिकाणी 500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6445 रुपये, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, 1300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर आहे या ठिकाणी 6100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6985 रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, 140 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6235 रुपये, सर्वसाधारण दर होते 6600 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6685 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव, तूर लाल, आवक आलेली होती 1500 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6845 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, या ठिकाणी मित्रांनो 1105 क्विंटल लाल तुरीची आवक केलेली होती. कमीत कमी दर 5925 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 465 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार, आवक आलेली होती 75 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 17 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6435 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6630 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6475 रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, 166 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6345 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6590 रुपये, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर बाजार समिती दुधनी, आवक आलेली होती 720 क्विंटलची, कमीत कमी दर 5300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दर्यापूर, जिल्हा अमरावती, या ठिकाणी मित्रांनो 900 क्विंटल मावरी तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना, तूर पांढरी 445 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक जालना कृषी उत्पन्नामध्ये आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6822 रुपये, तर सर्वसाधारण दर 6535 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव, तूर पांढरी 27 क्विंटलची तुरीची आवक, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6305 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई, तूर पांढरी या ठिकाणी 45 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 6300, तर जास्तीत जास्त दर 6650 रुपये. त्यानंतर बाजार समिती अंबड वडीगोद्री, तूर पांढरी आवक आलेली होती 50 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेला मित्रांनो 5804 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6435 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, आवक आलेली होती 78 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 6001 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6760 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6430 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब धाराशिव, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त पांढऱ्या तुरीचे बाजारभाव या ठिकाणी 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड, आवक आलेली होती मित्रांनो 14 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6450, सर्वसाधारण दर 6335 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव, आवक आलेली होती 190 क्विंटल पांढऱ्या तुरीची, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6661 रुपये, कमीत कमी दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6451 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा, तूर लाल, आवक आलेली होती या ठिकाणी 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6400 रुपये, तर सर्वसाधारण दर 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा, जिल्हा आहे बुलढाणा, आवक आलेली होती या ठिकाणी 450 क्विंटलची, कमीत कमी दर 6345 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 6600 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6650 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, यंदाच्या सालामध्ये तूर बाजारभाव वाढण्याचं नाव घेत नाही आहे. त्याचबरोबर राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव स्थिरता, तर काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी हलकीशी वाढ काही तूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावामध्ये आपल्याला बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.